अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 15 डिसेंबर. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे देई सुख गुरुभक्ती भाग 2. भक्तांचे कल्याण होणार म्हणजे होणारच. अन्न वस्त्र निवारा या प्राथमिक गरजांचा त्यांनी कचरा केला. सारे ज्ञान दडवून ठेवले, मात्र हे ज्ञान जगाला मिळायला नको का? मग नियतीनेच त्यांचे ज्ञान प्रगट केले. तो त्यांचा प्रकट दिन होतो. जन्म घेतलेला एक दिवस व पुन्हा जन्म घेतलेला दुसरा दिवस म्हणजेच तो त्यांचा प्रकट दिन होय. वाढता वाढता वाढे ग्रासिले भूमंडळा अशी त्यांची ज्ञान व्याप्ती होऊन जाते आणि अशांना परमहंस अवस्था प्राप्त होते. अशा उच्च कोटीतील साधक म्हणजे रामकृष्ण परमहंस व आपले सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज सिद्धेश्वर कुरोली होय. ईश्वर मागणाऱ्याला देव दाखवण्याची ते पात्रता सांभाळून असतात. अर्थात वरील प्रकारात कितीही भेद झाले तरीही हे सारे भेद तीन प्रकारात प्रामुख्याने मोडतात. यात पहिला प्रकार म्हणजे ब्रह्मदत्त. कठोर आचार धर्म, ज्ञानबोध देणे, ग्रंथनिर्मिती करणे, अध्यात्म वेद उपनिषेध याद्वारा आचार धर्म. दुसरा प्रकार म्हणजे विष्णुदत्त. यामध्ये संत योगी गुरु सर्व ऐश्वर्य भोगतात, आशीर्वाद देऊन सकलांना मार्ग दाखवतात, भक्तांच्या अडीअडचणी दूर करतात. व तिसरा प्रकार म्हणजे शिवदत्त होय. यांच्या लीलावरच असतात. चिमण्यांना पाणी घालतील, मुंग्यांना साखर घालतील, मसोबाला नैवेद्य दाखवतील, मात्र साधकांना योग्य मार्गाला लावतीलच लावतील. सर्व भूते भगवत रूप, मात्र हे स्वतः आचरणातून इतरांना दाखवतात. या दुसरा प्रकार म्हणजे कठोर तपश्चर्या करायची, कडक सोहळे पाळायचे, यम नियमाचे कठोर पालन करायचे. यामध्ये सज्जनगडावरील परमपूज्य श्रीधर स्वामी, नरसिंह वाडीचे नृसिंह सरस्वती, माणगाव तालुका कुडाळ येथील परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज. जो तिसरा प्रकार यामध्ये आहे ते संत योगी अक्षरशः त्यांचे खाणे पिशाच्यवत असते, राहणेही तसेच असते, वागणे सुद्धा अगदी वेगळे. यामध्ये पुण्याचे शंकर महाराज, चिले महाराज, कुरोली येथील बबन महाराज इत्यादी होय. आता यातील सर्वात महत्वाचा भाग म्हणजे त्यागयोगी होय. अष्टसिद्धी पायाशी लोळण घेत असतानाही अन्न वस्त्र निवारा पांघरून या प्राथमिक गरजांचा सुद्धा ते कधी विचार करत नाहीत. त्रिभुवनाचे ऐश्वर्य ठोकरून जातातच जातात, भिक्षा मागून उदरनिर्वाह करतात, पण जगाच्या कल्याणामध्ये यांची मती स्थिर असते. परिणामी मूळ शिवशक्तीलाच प्रश्न पडतो, अरे हा निस्पृह, याला काय द्यायचे व कसे द्यायचे? मग ते बोलतील तीच दशा व दिशा ठरते व तोच आदर्श ठरतो. जे बोलतील तेच होईल, मग ते कितीही भले अवघड असू द्यात. त्यांना शिक्षण देण्याची अत्यंतिक तळमळ असते. त्याग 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 म्हणजे नक्की काय हे यांच्याकडून शिकावे. जमिनी खरेदी केल्या तरी स्वतःच्या नावे एक गुंठाभरही नाही, त्याही भक्तांच्या नावे. त्यांना काम करत राहणे एवढेच ठाऊक असते, त्याचे फळ कोणाला लाभेल याचा विचार ते करीत बसत नाहीत. मात्र त्यांच्या हातून जे निर्माण होते ते उज्ज्वल भविष्य काळाचेच. त्यांना नाम तयार करण्याचा अधिकार असतो, ते मंत्र तयार करू शकतात व तोच मंत्र व तेच नाम त्यांच्या भक्तांचा लाडका मंत्र व नाम होऊन जाते. नाम व मंत्र तयार करणारे अधिकारी संत पुरुष आगळेच असतात. त्यांच्यातील योगी मात्र बुडते हे जन न देखवे डोळा यासाठी तळमळत असतो. मग प्रसंगी शिव्या घालतील, दगड मारतील, पण साधकांचे कल्याण करतील यात संशय नाही. आणि या प्रकारामध्ये मोडणारे म्हणजे आपले सद्गुरू यशवंत बाबा महाराज होय. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.